परममंगल श्री सद्गुरुचरण, जगदंबा मातुश्री श्री जैताई, मंचावर उपस्थित असलेले माझे सगळे आत्मीय मान्यवर महाभाग सुजन आणि माझे उपस्थित स्वजन स्वकीय आप्त असे श्रोते, आज जैताई मातोश्रींचा प्रसाद म्हणून हा जो सत्कार आपण केलात आणि तो श्रेष्ठ गाणपत्य असे माझे सन्मित्र स्वानंदजी पुंड त्यांच्या हस्ते मिळाला, हा माझ्या आयुष्यातला एक सुवर्णक्षण मी मानतो. ही मी त्या भगवतीची कृपा मानतो. या भगवतीला जे जैताई म्हटलं जातं त्याचं मूळ ज्ञानेश्वरीमध्ये आपल्याला मिळेल. ज्ञानेश्वरीमध्ये योगदुर्गाचं रूपक सांगताना माऊलींनी एक ओवी घातलेली आहे की तयावरी जैत रे जैत म्हणून ध्यानाचे निशाण गाजत. जैत याचा अर्थ विजय. ही विजय प्राप्त करून देणारी विजया दुर्गा आहे, तिचं ते स्वरूप आहे आणि म्हणून तिला ते जैताई असं नामाभिधान प्राप्त झालेलं आहे. या जैताईचं मूळ दर्शन, मूळ स्वरूप कसं होतं हे तिच्या कृपेने आपल्याला सांगतो. मला आनंद वाटतो सांगायला की माझे वडील आणि माझे काका या दोघांवरही आमच्या घराण्यात असलेली शक्ती उपासना असल्यामुळे दोघांवरही जगदंबेची कृपा होती आणि त्या दोघांनाही या जैताई मातोश्रीचं सारखंच दर्शन झालेलं आहे. त्यांनी असं वर्णन केलंय, दोघांनी पण जे मला सांगितलं, पुढे मी अनुभव घेतला त्याचा त्यांच्या कृपेने, की ही 9 वर्षीय कात्यायनी आहे, दुर्गा आहे, भगवती आहे आणि अतिशय सुंदर लोभस गोंडस असं तिचं स्वरूप आहे आणि ही भक्तांना सांभाळ करून भक्तांना सर्वतोपरी विजयी करणारी आहे. ती विजयादुर्गेचं स्वरूप आहे आणि म्हणून तिला जैताई म्हणतात. जैत देणारी, विजय देणारी अशी भगवती जैताई. ह्या मंदिराचा जेव्हा जीर्णोद्धाराचं काम सुरू केलं आदरणीय नानासाहेब काकांनी, त्यावेळेला प्राध्यापिका मंदाताई दाणी होत्या, त्यांच्या नेतृत्वाखाली अभाविपाच्या बऱ्याच कार्यकर्त्यांनी ते काम केलेलं होतं. आम्ही त्यावेळेला प्रायमरी शाळेत होतो, तिसरी चौथीत असू, पण हे काम बघायला आम्ही यायचो आणि त्यावेळेला त्या मूर्तीचं नुकतीच खोळ पडलेली होती, बारकाईने मी निरीक्षण करायचो, कारण मी सप्तशतीची उपासना तेव्हापासून करत असे. त्यातली वर्णनं कशी दिसतात भगवतीच्या ठिकाणी, तर ही भगवती महिषासुरमर्दिनीच आहे ते स्वरूप, यात काही शंका नाही. त्यामुळे साहजिकच ग्रामदैवत म्हणून आणि कुलदैवत म्हणूनही आमची कुलदैवत माहूरची जगदंबा मातोश्री आहे.
ती आणि ही यात काही भेद नाही, ह्या माता एकच आहेत. त्यामुळे तिच्या चरणीही आमची श्रद्धा जडली सगळ्यांची. आणि तिच्या दर्शनाने, तिच्या प्रसन्नतेने आज तिने तिच्या कृपेची ही खूण दिली, कृपेची प्रचिती दिली. त्यामुळे मला खरोखर गहिवरून आलेलं आहे. जैताई देवस्थानाचा मी यासाठी आजन्म ऋणी आहे आणि या ऋणातून मला उत्तीर्ण व्हायचं नाही कुठल्याही प्रकारे. हे ऋण असंच वाढतं राहो अशी भगवतीच्या चरणी प्रार्थना आहे. वणी हे माझं जन्मगाव नाही किंवा हे माझं कर्मग्रामही नाही, पण मी वणीला माझं ज्ञानग्राम म्हणतो. कारण या वणीने अनेक प्रकारांनी अनेक गोष्टी शिकण्याची संधी मला उपलब्ध करून दिली. असं म्हणतात की प्रत्येकाच्या दृष्टीनुसार सृष्टी असते. वणीबद्दल काही वणीतल्याच लोकांची अशी समजूत की वणीसारखं कुग्राम नाही. आपल्याला वणीतलं ते प्रसिद्ध माहिती असेल की वणी बहुगुणी, पुढचं सांगत नाही मी. तर त्यात एकूण जी काही ख्याती वर्णन केलेली आहे वणीची, ती कुग्रामासारखी एक आहे. पण ही पाहणाऱ्याच्या दृष्टीवर अवलंबून असतं. या कुग्राम वणीला मात्र मी ज्ञानदात्री वणी म्हणतो, कारण या वणीने खरोखरच मला सर्व प्रकारे ते ज्ञानदान वेगवेगळ्या मार्गांनी केलेलं आहे. मला एक गोष्ट आठवते, आमच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये एक्सटर्नल यायचे ओरलसाठी. एकदा आमच्या सेकंड इयरच्या मुलांची इलेक्ट्रॉनिक्सची इन्स्ट्रुमेंटेशनची ओरल होती. त्याचे आमचे प्राध्यापक MG Kulkarni sir, ते त्यावेळेला सॅटेलाइट स्टेशनचे डायरेक्टर होते आणि ते निवृत्ती होऊन आमच्याकडे जॉईन झाले होते. ते ती ओरल घेणार होते, त्यांनीच तो विषय विद्यार्थ्यांना शिकवला होता. त्या दिवशी नेमके एक्सटर्नल आले नाही म्हणून ते मला म्हणाले, सर तुम्ही याल का ओरलला, म्हणून मी बसलो. यांनी मुलांना खूप जीव तोडून शिकवलं. त्यावेळेला आठवत असेल तुम्हाला व्हॉल रेडिओ असायचे, व्हॉल ट्यूबचे, त्यामध्ये एक व्हेरिएबल कॅपॅसिटर असायचा. असा त्यांनी एक जुना व्हेरिएबल कॅपॅसिटर शोधून शोधून आणला कुठून तरी आणि तो मोठ्या कौतुकाने ठेवला होता की आता मुलांना विचारायचंय काय आहे. त्यांनी वर्गात शिकवलं होतं ते. ओरलसाठी पहिला मुलगा आला, त्यांनी तो कॅपॅसिटर दाखवला आणि म्हणाले काय आहे हे. त्यांनी 2 मिनिट विचार केला आणि म्हणाला भंगार आहे सर. त्यांचा चेहरा पडला, त्यांनी परत तो खाली ठेवून दिला, उचललाच नाही तो.
एवढी त्यांनी दुर्मिळ म्हणून शोधून आणलेली गोष्ट त्याला भंगार दिसली. हा पाहणाऱ्याच्या दृष्टींचा भेद आहे. तसं या वणीमध्ये त्या काळात तुम्हाला खरोखर आश्चर्य वाटेल, पण एकेका क्षेत्रामध्ये नावाजलेले असे दिग्गज लोक होते ज्यांची कीर्ती जगाकडे कधी गेली नाही, जगापर्यंत पोचली नाही, पण आपापल्या क्षेत्रातले मोठे दिग्गज होते ते. वणी हे खरं म्हणजे आडवळणाचं गाव, आडवळणी गाव. पण त्या आडवळणामध्ये पण एक संस्कृतीचा प्रवाह होता. आणि पुढे नानासाहेब काका आले, त्यांनी या आडवळणी गावाला रसिकतेचं वळण दिलं. त्यामुळे त्या काळामध्ये संस्कृतीच्या दृष्टीने, साहित्याच्या दृष्टीने वणीमध्ये क्रांतिकारक अशा गोष्टी घडत होत्या. खूप चांगले चांगले लेखक कवी त्यावेळेला वणीमध्ये होते, निर्माण झाले. साहित्यांकुर नावाची एक संस्था होती यवतमाळला, तिची शाखा वणीला होती. त्या संस्थेच्या माध्यमातून अनेक कवी पुढे आले. वणीमध्ये नामा सरपटवार, पदाधिकार, राधाबाई देशपांडे यांच्यासारखे होतेच नामवंत. असे प्रत्येक क्षेत्रामध्ये होते. तुम्हाला आश्चर्य वाटेल, इंग्रजांच्या काळामध्ये, ब्रिटिशांच्या काळामध्ये एक वेगळी पोस्ट असायची, त्याला म्हणायचे करणी इन्स्पेक्टर. कारण त्याला हा विदर्भातला सगळा हा जो भाग आहे ना, यात मंत्रशास्त्रामध्ये निष्णात असलेले अनेक लोक होते आणि या भागामध्ये करणी वगैरे हे अनेक प्रकार चालायचे. तर त्याचं निवारण करण्यासाठी म्हणून ब्रिटिशांनी ती एक पोस्ट क्रिएट केलेली होती. ती डिस्ट्रिक्ट लेवलची असायची आणि त्यावेळेला त्यासाठी त्या पोस्टसाठी निवडले गेलेले गृहस्थ वणीतल्याच एका नामवंत घराण्यातले होते. ते पहिले करणी इन्स्पेक्टर होते. त्या गृहस्थांच्या मंत्रसामर्थ्याच्या अनेक गोष्टी आम्ही ऐकलेल्या आहेत. वणीमध्ये जे अनिल शास्त्री रईश बसलेले, यांचे पूज्यपाद तीर्थरूप बापूजी शास्त्री रईश हे पण एक मंत्रनिष्णात होते. जसा त्यांचा वेदांवर, धर्मांवर, दर्शनांवर अधिकार होता, तसाच मंत्रशास्त्रावर अधिकार होता. मंत्रसिद्धी होत्या त्यांना. त्या मंत्रसिद्धींचे अनेक प्रयोगही आम्ही बघितलेले आहेत. ते निष्णात ज्योतिषी होते. वणीमध्ये पाथर्डकर गुरुजी पण नामवंत ज्योतिषी होते. वणीमध्ये आणखी काही ज्योतिषी होते की ज्यांचं कुठे नाव नाही, पण ते अभ्यासू आणि त्यांच्या क्षेत्रात अत्यंत नावाजलेले होते. असं मंत्रशास्त्र, ज्योतिषशास्त्र, धर्मशास्त्र, साहित्य सर्व अंगांनी ज्ञान ज्यांच्यापासून घ्यावं असे लोक त्यावेळेला वणीमध्ये होते.
बरं, ज्याला आपण भौतिक ज्ञान म्हणू, पुस्तकी ज्ञान म्हणू, अशा ज्ञानाच्या देखील पाणपोई वणीमध्ये होत्या. त्यावेळेला विवेकानंद लायब्ररी होती, एक नगर वाचनालय होतं, लोकमान्य टिळक महाविद्यालयाची सुंदर लायब्ररी होती, त्याचे ग्रंथपाल किशोरजी साठे इथे विराजमान आहेतच. ह्या सगळ्या ग्रंथालयांनी खूप बौद्धिक खाद्य पुरवलं, ज्ञान समृद्ध केलं आणि ही सगळी शिदोरी घेऊन मी बाहेर पडलो. पुढे जे काही मला शिकता आलं, शिकवता आलं, त्या सगळ्याचा पाया या वणीच्या ज्ञानदानाच्या क्षेत्रांमध्ये असणाऱ्या दिग्गजांच्याकडे आहे. एक वणीच्या बाबतीत एक गोष्ट मी आवर्जून सांगतो की वणीवरून कसंही कोणाला कसंही भासो, पण या वणीमध्ये जीवाला जीव देणारे अत्यंत प्रेमळ लोक आहेत आणि माझ्या सुदैवाने मला असे अनेक सन्मित्र लाभले ज्यांचा मला अभिमान आहे. आजही आज या निमित्ताने त्यातल्या खूप जणांच्या भेटी झाल्या, जुन्या आठवणींना उजाळा मिळाला आणि खरोखर खूप छान वाटलं. असे क्षण आयुष्यामध्ये वारंवार आले पाहिजे, काही ना काही निमित्तांनी वणीला आलं पाहिजे असं मला आणखी तीव्रतेने वाटायला लागलं. आपल्याकडे सध्या आपण जर भौतिक परिस्थितीचा सगळा विचार केला तर लक्षात येईल की गेली 50 वर्ष वगैरे सोडून द्या, गेल्या एक 15 वर्षाचा विचार केला तरी लक्षात येईल की अत्यंत झपाट्याने नीतिमूल्यांचा ऱ्हास होत चाललेला आहे जगभर. आम्ही सगळे फिरतो तर फिरताना हेच आम्हाला पहिल्यांदा दिसतं की आज अध्यात्म आणि तत्वज्ञान तर फार दूरची गोष्ट राहिली, माणुसकी शिकवायची वेळ आलेली आहे लोकांना. कल्याण मासिकामध्ये खूप वर्षांपूर्वी एका कवीने एक सुंदर ओळी लिहिलेल्या होत्या, त्या लक्षात राहून गेल्या माझ्या, आजच्या परिस्थितीलाही त्या फार लागू आहेत. त्या कवीने लिहिलं होतं की किस रावण की काटू बाहे, किस लंका को आग लगाऊं, घर घर रावण पग पग लंका, इतने राम कहां से लाऊं. खरोखर ही परिस्थिती जगभर आहे. सगळीकडे नीतिमूल्य झपाट्याने खाली चाललेली आहेत. शास्त्रांनी सांगितल्याप्रमाणे कलियुग डोकं काढताय वर, आणि अशा परिस्थितीमध्ये चांगल्या मार्गदर्शनाची, सात्विकतेकडे नेणाऱ्या मार्गदर्शनाची समाजाला गरज आहे. आज जैताई मंदिराच्या माध्यमातून बाळकाका आणि ही सगळी मंडळी तोच खटाटोप करतायत. या सगळ्या प्रयत्नांमागचा उद्देश हाच आहे की मानवी विचारांना सात्विकतेचं अधिष्ठान देणं. कारण धर्म याचंच नाव सत्व प्रवृद्धी करणारा मार्ग असा आहे. सत्वाची प्रवृत्ती करतो तोच धर्म.
हे मोठं धर्मकार्य त्या निमित्ताने करतायत. त्याला नावं कुठली असली तरी ते धर्मकार्य आहे. या कार्यामध्ये आपण सगळे सहभागी होऊन त्यांना यथापरी मदत करतायत. ही जशी समाजाची सेवा आहे तशीच ती जगदंबेची खरीखुरी सेवा आहे, जगदंबेच्या लेकरांची सेवा आहे. हे जे कार्य यांनी उभं केलं त्या कार्याला माझ्या खूप शुभेच्छा. माझ्याकडून मला जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा मला सेवा सांगावी, यथाशक्य सेवा माझ्याकडून करून घ्यावी त्यांनी, अशी या सगळ्यांना प्रार्थना करतो. या कार्याचा कुठेतरी फुल ना फुलाची पाकळी म्हणून एक वाटा आपण घ्यावा असा सुरुवातीपासून माझ्या मनामध्ये आहे. तो माझा अंतस्थ हेतू, ती इच्छा यांनी पूर्ण करावी हे बाळकाकांनाच मी विनंती करतो. काहीतरी मला सेवा सांगा जी करायला मला आनंद वाटेल. आज या समाजापुढे इतके मोठे भयंकर प्रश्न आहेत आपल्याला दिसेल की लोकांना साधे संस्कार माहिती नाहीत. जसं जसं माणुसकी विसरले आहेत लोक, तर संस्कार तर त्या भरात कधीच विसरलेले आहेत. आता आपल्या उदाहरण सांगतो, आपल्या शास्त्रांनी असं सांगितलंय की देवांपुढे, वडीलधाऱ्यांपुढे वाकून नमस्कार करावा, हात जोडून नमस्कार करावा, साष्टांग प्रणिपात करावा योग्यतेप्रमाणे. पण आज नमस्काराची आम्ही पद्धत बघतो ते गुडघ्याला हात लावून नमस्कार करतात. ही कुठली पद्धत आहे माहिती नाही. एका हाताने, शास्त्रांनी स्पष्ट निर्देश दिलेला आहे की एका हाताने नमस्कार केला की पुण्याचा क्षय होतो. आता या मंडळींनी असे इतके नमस्कार केलेत की पुण्य तरी शिल्लक आहेत की नाही यांच्यापाशी, असा प्रश्न पडेल. शास्त्राचंही कुठलंच ज्ञान नाही, केव्हा काय म्हणावं काय करावं हे माहिती नाही. आजकाल जे प्रभावी आहे ते यूट्यूब विद्यापीठ, इंस्टाग्रामचं विद्यापीठ, फेसबुकचं विद्यापीठ, त्याच्यावरनं आपल्याला ते कळो न कळो फॉरवर्ड करण्याची चढावड चाललेली असते आणि त्यामुळे काही कुठलाही सण येवो त्याच्या शुभेच्छा. मला काही वर्षांपूर्वी आमच्याच एका सदस्याचा फोन आला की दादा तुम्हाला नागपंचमी निमित्त शुभेच्छा आणि नमस्कार. म्हटलं नशीब हा फोनवर बोलतोय, नाहीतर दूध आणि लाया पण आणल्या असत्या. कशाच्या शुभेच्छा द्यायच्या आणि कशाचा नमस्कार करायचा याचं गणितच नाही, काही कशाचं ज्ञान नाही. समाजाला अध्यात्मापेक्षा नीतिमत्ता, माणुसकी, संस्कार हे देण्याची जास्त गरज आहे आणि त्यासाठी अशा अनेक संस्था दीप बनून कार्यरत झाल्या पाहिजे. एक सुंदर गझल आहे, त्याचा शेर आहे सुरुवातीचा की इक न इक शम्मा जलाए रखिए, सुबह होने को है माहौल बनाए रखिए. तो सत्ययुगाची सुबह कधी होईल माहिती नाही, पण ती येणार आहे हे दाखवणारे दीप जरी ठिकठिकाणी पेटत राहिले, प्रज्वलित होत राहिले तरी समाजाला सध्या तेवढं पुरेसं होईल.
आज समाजाला त्याचीच फार मोठी गरज आहे. एक मला सुंदर कविता आठवते की शहरात पाखरांनो शोधू नका निवारा, वस्तीत माणसांच्या माणूस बेसहारा. पिंजरे विशाल झाले दगडी कड्या कमानी, दगडात कोरलेला दगडी इथे पसारा, वस्तीत माणसांच्या माणूस बेसहारा. हा माणूस बेसहारा का झाला? कारण त्यांनी मूल आधार सोडून दिलेला आहे. ज्याच्या आधाराने ही सृष्टी चाललेली आहे, ज्या आधाराने हा सृष्टीचा आभास आपल्याला होतो आहे, त्याचं स्मरण आम्ही सोडून दिलेलं आहे आणि म्हणून आपण बेसहारा झालेलो आहे, दुसरं काही नाही. वेदांताचा असा सिद्धांत आहे की ब्रह्म सत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः. परब्रह्म सत्य आहे, परब्रह्माच्या ऐवजी सृष्टी दिसणं हे मिथ्या आहे, हा भ्रम आहे. आम्हाला सगळीकडे सृष्टी दिसते. या सृष्टीला वेदांतानी स्वप्नातलं स्वप्न म्हटलेलं आहे. ब्रह्मदेवांच्या स्वप्नामधलं आपण बघत असलेलं स्वप्न अशी ही सृष्टी आहे. सृष्टी वास्तविक काहीच नाही, केवळ तो परब्रह्माचा प्रकाश आहे. पण जोपर्यंत आमची दृष्टी शुद्ध नाही तोपर्यंत आम्हाला सृष्टी दिसते, तोपर्यंत ती दुःखमयी दिसते. पण जर आम्ही ब्रह्मप्रकाश बघू शकलो तर मात्र आनंदी आनंद आहे. तो केवळ ब्रह्मप्रकाश सच्चिदानंदमय भरलेला आहे सर्वत्र. याचा अनुभव जर आम्हाला आला तर आनंदाचे डोही, आनंद तरंग याशिवाय दुसरी स्थिती नाही. आणि ती जर प्राप्त करून घ्यायची असेल तर नारद भक्ती सूत्रात त्यांनी सांगितलं की मुख्यतस्तु महत्कृपयैव भगवत कृपालेशाद्वा. भगवत कृपालेशालाही वा म्हणून गौणत्व दिलेलं आहे, कारण भगवत कृपा होण्या इतकी पात्रता या काळात कोणाची आहे असं नाही. म्हणून भगवंतांची कृपा ज्या महापुरुषांच्या माध्यमातून प्रकट होते, प्राप्त होते, त्या महापुरुषांचा संश्रय केला पाहिजे. असा जर संश्रय प्राप्त झाला तर आपली पाहण्याची दृष्टी ते बदलतात, आपली दृष्टी निर्मळ करतात, आपलं चित्त शुद्ध करतात आणि त्या निर्मळ दृष्टीला एका भगवंतांशिवाय, एका परब्रह्माशिवाय प्रत्ययच येत नाही. एक सुंदर झेन कथा आहे या बाबतीत. एका झेन गुरूंनी शिष्याला सांगितलं, विचारलं की तुला काय समजून घ्यायचंय ते मला सांग. तो शिष्य म्हणाला की महाराज, भ्रम काय असतो आणि सत्य काय आहे हे मला समजून घ्यायचं आहे. ते म्हणाले ठीक आहे, मी तुला एक कोडं सांगतो, त्याचं मला उत्तर दे.
एका गृहस्थांनी एक अरुंद तोंडाची बाटली आणली काचेची, आणि त्या बाटलीमध्ये एक छोटासा मासा पाण्यामध्ये सोडला. त्याला खाद्य पुरवत गेला. कालांतराने त्या बाटलीमध्ये मासा वाढून मोठा झाला. आता ते म्हणाले, त्या गृहस्थापुढे प्रश्न असा पडला की या माशाला बाहेर काढलं नाही तर तो मरणार, याच्या पुढे त्याची वाढ त्यात होऊ शकणार नाही. आणि ज्या काचेच्या बाटलीत आपण सोडलेलं आहे ती वंशपरंपरागत चालत आलेली एक जुनी बाटली आहे आपल्याकडची, खूण आहे आपल्या पूर्वजांची, ती तर फोडून चालणार नाही. मग बाटली फोडायची नाही आणि मासा बाहेर काढायचा, कसं काढणार? विचार कर म्हणाले. त्यांनी खूप विचार केला, खूप विचार केला, पण त्याला काही ते लक्षात आलं नाही. तो म्हणाला, महाराज मला काही कळत नाही, तुम्हीच सांगा. ते म्हणाले, अरे हे बाटली आणि माशाचं कोडं मी माझ्या मनाने तुला तयार करून दिलेलं आहे, त्यात कुठे तू रुतून राहतोस, त्या कोड्यातून बाहेर आहे. मी काही सांगितलेलं नाही, विसरून जाय मी सांगितलेलं, म्हणजे निश्चिंत होशील. तर त्या सृष्टीचं स्वरूप असं आहे की ही जी सृष्टी आपल्याला दिसते ना, ही इतकी मिथ्या आहे, इतकी भ्रामक आहे, या जगातली दुःख इतकी मिथ्या आहेत, इतकी भ्रामक आहेत की ती अंतःकरणाला जाऊन भिडावीत असं त्यात काहीच नाही. पण ती भिडतात, आपल्याला पदोपदी नाचवतात, आपल्याला पदोपदी देवाची आठवण करून देतात. याचं कारण हे आहे की आपल्याला त्यांच्याकडे बघण्याची आपली दृष्टी भिन्न आहे म्हणून, आपल्याला त्यांच्याकडे बघण्याची शुद्ध दृष्टी प्राप्त नाही म्हणून. आपल्याला नुसत्या शब्दज्ञानाने, नुसते ग्रंथ पाठ करून ती दृष्टी येणार नाही. आमचं चित्त नुसत्या ज्ञानाने, शब्दज्ञानाने निर्मल होणार नाही, आम्हाला योग्य ती प्राप्ती होणार नाही परब्रह्माची. एकनाथ महाराजांनी फार सुंदर उदाहरण दिलं एकनाथी भागवतात की खीर केलेली असते, ती लाकडी मोठ्या डावानी परातीमध्ये घेऊन नंतर पंक्तीमध्ये वाढली जाते. आता ती खीर अनेक वेळा त्या खिरीच्या पात्रामध्ये तो डाव बुडतो, अनेक वेळा बाहेर निघतो, पण त्या डावाला त्याच्या एका कणाचाही आस्वाद मिळत नाही. तसं अनेक ग्रंथांमधून केवळ शब्दज्ञान करून घेऊन ते घाई गडबडीने इतरांना वितरित करून त्या देणाऱ्यालाही काही मिळत नाही, घेणाऱ्यालाही काही संतोष लाभत नाही, अशी परिस्थिती आहे. त्यासाठी अंतर्मुखच व्हावं लागतं, अंतर्मुख होऊन साधना करावी लागते, साधनेने हे प्राप्त करून घ्यावं लागतं. आणि एकदा जर का ते प्राप्त झालं तर पूर्ण धन्यतेची अवस्था त्याच्या आयुष्यात आल्याशिवाय राहत नाही.
हा जो दृष्टीतला पालट आहे तो इतका होतो की संसारातलं प्रत्येक दुःख हे सुख वाटायला लागतं. त्यालाही एकनाथ महाराजांनी एक बहारीचा दृष्टांत दिलाय. ते म्हणाले की आपण चाललोय रस्त्याने आणि एखाद्या झाडाला आंबे लागलेले आहेत, कैऱ्या लागल्या आहेत आणि त्या पाडण्यासाठी कोणीतरी दगड मारला. कैरी तर पडली नाही, पण तो दगड आपल्याच डोक्यात येऊन पडला. तर आपली प्रतिक्रिया काय असेल? आपण चिडू, संतापू आणि ज्याने कोणी तो दगड मारलाय त्याच्या अंगावर धावून जाऊ, त्याला बोलू आपण काहीतरी. ही एक परिस्थिती झाली. पण नाथ महाराज म्हणतात की समजा जर असं तुम्हाला लक्षात आलं की त्याने जो दगड मारलाय ना तो सोन्याचा आहे, तर तुम्ही काय कराल? मग तर तुम्ही मोठा पाषाण काय यांनी डोक्यात घातला नाही असं म्हणाल. हा दृष्टीतला भेद आहे. जेव्हा आम्हाला वाटतं की ही सृष्टी दुःख देणारी आहे तेव्हा ती दुःख देते. पण जेव्हा आमच्या मनाची भावना अशी होती की सुखस्य दुःखस्य न कोपी दाता परो ददाती इति कुबुद्धिरेषा, सुख दुःखाचा दाता कोणी नाही, दुसरा कोणी आम्हाला दुःख देतो, हा विचारच चुकीचा आहे, ही कुबुद्धी आहे. आमच्या कर्माने आम्हाला ते फळ मिळालेलं असतं, आम्हीच काहीतरी केलेलं आहे त्याचं आम्हाला बक्षीस मिळालेलं आहे, त्याचंच फळ मिळालेलं आहे. म्हणून आमची दृष्टी जेव्हा अशी होते की या दुःखामुळे माझ्या एका पापकर्माचा क्षय झाला, माझं एक देणं फिटलं, तर तो विचार आनंद देणारा होतो. त्या विचाराने आम्ही डगमगून जात नाही. आणि असा विचार जर दृढ झाला तर अध्यात्माचा पाया कुठेतरी स्थिर झाला असं म्हणता येईल. नाही तर माऊली सांगतात की शब्दज्ञाने होसी आगळा, म्हणसी न भिये मी कळी काळा, परिबोधे विण सुख सोहळा, आहे तो जिव्हाळा वेगळाची. मोठे मोठे शब्दज्ञानी संकट आलं, प्रसंग आला की डगमगून जातात, एकदम हेलपाटून जातात, त्यांना चित्त स्थिर ठेवता येत नाही दुःखाच्या प्रसंगी. याचं कारण काय, तर ज्ञान होतं ते शब्दज्ञान आहे, प्रत्यक्ष ते आत झालं, बोधरूपाने गेलेलं नाही, तो बोध हृदयामध्ये स्थिरावलेला नाही. आपल्याला जर खरा असा बोध, आत्मबोध करून घ्यायचा असेल तर मुळामध्ये आपल्यापाशी जिज्ञासू वृत्ती पाहिजे. एक साधा विचार जर आपण केला की हे जग निर्माण कसं झालं, आपल्याला हे जग दिसतंय, नियमबद्ध चाललेलं आहे, केवढा मोठा याचा पसारा आहे. ज्या अर्थी हा पसारा दिसतोय त्या अर्थी हा मांडणारा आणि चालवणारा कोणीतरी असला पाहिजे. बरं, आमच्या समोर आत्ता तर कोणी असा महाभाग दिसत नाही की जो हे चालवतोय किंवा जो हा पसारा मांडतोय. प्रत्येक जण हा नियतीच्या अधीन दिसतोय, प्रत्येक जन्माला आलेला मरतोय.
मग हे करणारा कोणीतरी वेगळं असलं पाहिजे. हा प्रश्न परमार्थाच्या जिज्ञासेची सुरुवात आहे. इथून विचार करत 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 व्यतिरेक न्यायाने तो परब्रह्मापर्यंत जातो आणि मग प्रत्यक्ष ज्ञानानंतर अन्वयाने सगळं परब्रह्म तो बघायला लागतो. हा जो परमार्थाचा प्रवास आहे, हा परमार्थाचा प्रवास मुळात कठीण आहे, पण जर सद्गुरु कृपा झाली तर तो प्रवास अत्यंत सोपा आहे. त्यांच्या कृपेने होणारा तो प्रवास आहे. आणि या प्रवासाची साक्षी कोण असते? तर ती सद्गुरूंची कृपा परंपरा, ती साक्षात भगवती, साक्षात शक्ती. माऊलींनी अमृतानुभवाच्या नमनात म्हटलेलं आहे की गुरुरित्याख्या लोके विद्या साक्षाधी शांकरी जयत्याज्ञा नमस्तस्यै दयार्द्रायै निरंतरम. आम्ही ज्याला गुरु परंपरा म्हणतो ती साक्षात शांकरी विद्या आहे, शांभवी विद्या आहे, ती साक्षात भगवती आहे. म्हणून आज या भगवतीच्या सान्निध्यात तिच्या चरणी आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण असं मागूया की तिने आम्हाला सद्बुद्धी द्यावी, तिने आम्हाला सत्पथ दाखवावा, तिने आम्हाला आमच्या आयुष्याचं खरं ध्येय दाखवावं आणि आयुष्याची खरी प्राप्ती करून देण्यामध्ये कृपेचा आपला वाटा द्यावा. आपली कृपा आमच्यावर पांघरावी, आपली दया आमच्यावर पांघरावी. सगळ्यांच्या वतीने त्या मातेच्या चरणी साष्टांग दंडवत पूर्वक प्रणिपातपूर्वक ही प्रार्थना करतो. सगळ्यांचं पुनश्च हृदयापासून आभार मानतो आणि आता आपण पसायदान ऐकूया अशी विनंती करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.